सर, कालपासून जुन्नर आंबेगाव तालुक्यामध्ये वन विभागाच्या क्षेत्रामध्ये जे अतिक्रमण केलेलं आहे त्याच्यावर सर कारवाई सुरू आहे. कशा स्वरूपाची कारवाई सुरू आहे सर? कधीपासूनचं अतिक्रमण आहे आणि का अतिक्रमण कोणी केलेलं आहे?
याच्यामध्ये <clears throat> आदिवासी बांधवांचं अतिक्रमण आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये दोन गाव होते, थोरांदळे आणि काटापूर. तिथलं दिनांक 6 मार्च रोजी निष्कासित करण्यात आलेलं आहे. आज 7 मार्च रोजी आम्ही जुन्नर तालुक्यामधील <clears throat> Vadgaon Kandali, खोडद, येडगाव, नगदवाडी आणि ह्या पाच गावांमधलं अतिक्रमण आम्ही निष्कासित करत आहोत.
सर, जुन्नर तालुक्यामध्ये जे अतिक्रमण झालेले आहे, सर, किती हेक्टरमध्ये अतिक्रमण आहे?
साधारणपणे 70 ते 80 हेक्टरचं अतिक्रमण आहे. ते आजच्या दिवसात आम्ही ती कारवाई कंप्लीट करणार आहोत.
सर, किती वर्षापासून हे अतिक्रमण आहे?
ॲक्च्युली 2017मध्ये अतिक्रमण काढलेलं होतं. त्यानंतर त्यांचे काही दावे प्रलंबित होते, त्यामुळे आपल्याला ते काही काढता येत नव्हतं. पण जे वन हक्क दावे होते त्यांची ते पूर्ण प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर आम्ही त्यांना नैसर्गिक न्यायाची संधी देऊन MLRC मधील जे काही प्रोसिजर आहे ते कंप्लीट करून म्हणजे जी लिगल प्रोसिजर आहे ते कंप्लीट केल्यानंतरच आता आम्ही ते इव्हिक्शनची प्रोसिजर चालू केलेली आहे.
सर, वन विभागाला एकट्याला ही कारवाई करणं शक्य नव्हतं. कुठल्या कुठल्या विभागाची मदत घेतली? साधारण किती फौजफाटा होता?
याच्यामध्ये पोलीस विभागाने आम्हाला 150 लोकांचा फौजफाटा दिलेला आहे. तसंच महसूल विभाग, आरोग्य विभाग, अग्निशामक दल या सर्व विभागांनी आम्हाला खूप चांगली मदत केलेली आहे आणि त्यामुळेच हे अतिक्रमण निष्कासित करणं शक्य होत आहे.
कोणाच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई सुरू आहे?
माननीय DCF sir Amol Satpute sir यांच्या मार्गदर्शनाखाली आणि NR Praveen sir, CCF Pune यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही कारवाई कंप्लीट करत आहोत.
सर, मागच्या वेळेस ज्यावेळेस आपण अतिक्रमण काढलं त्या लोकांनी पुन्हा अतिक्रमण केलं. आता पुन्हा तशी शक्यता नाकारता येत नाही. वन विभाग कशा प्रकारे प्रिकॉशन घेणार आहे?
नाही, याच्यामध्ये आम्ही आता रेग्युलर पेट्रोलिंग करणार आहोत. जिथं जिथं थोडं जरी अतिक्रमण दिसलं तरी आम्ही ते आता निष्कासित करणार आहोत.
सर, वन विभागाचे तुमचे जे वन कर्मचारी फिरणार आहे त्यांचा जीव धोक्यात घालून त्यांना पेट्रोलिंग करावं लागणार आहे.
नाही, आम्ही टीम तयार करून पेट्रोलिंग करणार आहोत.
त्यांना संरक्षण कसं?
दोन दोन तीन तीन रेंजचा एक पूर्ण स्टाफ घेऊन तिथं पेट्रोलिंग केली जाणार आहे. त्यामुळं आणि जिथं शक्यता वाटेल तिथं आम्ही पोलिसांची मदत घेऊन परत निष्कासित करणार आहोत.
जुन्नर तालुक्याच्या वन विभागाच्या जमिनीमध्ये आदिवासी समाजाने 2017 पासून केलेलं अतिक्रमण आतापर्यंत काढण्याला अडचणी येत होत्या. परंतु या ठिकाणी जे अतिक्रमण झालेलं आहे, अतिक्रमण काढण्यासाठी वन विभागाला आता मंजुरी मिळालेली असून ज्या लोकांनी अतिक्रमण केलेलं होतं त्या लोकांनी ज्या ज्या प्रकारे दावे केले होते हे सगळे दावे निष्कासित करण्यात आलेले आहेत. जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका वन विभागाच्या क्षेत्रामध्ये जे अतिक्रमण होतं ते अतिक्रमण काढले जाते. या ठिकाणी आपण पाठीमागं पाहतोय प्रचंड मोठा फौजफाटा आहे, म्हणजे वन विभाग आहे, पोलीस यंत्रणा आहे, आरोग्य विभाग आहे. एखादी काही दुर्घटना घडली तर ॲम्ब्युलन्स आहे. त्याचबरोबर ज्या ज्या लोकांनी झोपड्या इथं बसवलेल्या आहेत त्या झोपड्या तात्काळ काढून टाकल्या जात आहे.
आंबेगाव तालुक्यामध्ये स्वतःहून त्यांना झोपड्या काढायला लावल्या, त्या लोकांना त्यांच्या गावाला सोडलं. जुन्नर तालुक्यामध्ये जी काही कारवाई सुरू आहे, म्हणजे येडगाव, हिवरेतर्फे नारायणगाव, खोडद परिसरामध्ये, बोरवाडी परिसरामध्ये या ठिकाणी काही लोकांनी स्वतःहून आपल्या झोपड्या रिकाम्या केलेल्या आहेत. परंतु एका ठिकाणी एका ग्रुपनी अप्रत्यक्षपणे अटॅक करण्याचा प्रयत्न केला, परंतु ही पोलीस यंत्रणेची मोठी फौज असल्यामुळे ती लोक काही करू शकली नाही. सकाळी 6 वाजल्यापासून या ठिकाणी उपवन संरक्षक अमोल सातपुते यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई सुरू आहे. वन विभागाची जागा अनेक वर्षानंतर मोकळी होते, त्यामुळे वन विभागाला हायसं वाटतंय. भविष्य काळामध्ये या क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारे आम्ही अतिक्रमण होऊ देणार नाही, अशा प्रकारचा वन खात्याचा दावा आहे. पाहूया भविष्य काळामध्ये ही उठवलेली लोक कुठं विस्थापित होतात, कुठं स्थायिक होत आहेत आणि वनक्षेत्रामध्ये पुन्हा काही लोक अतिक्रमण करतायत का आणि अतिक्रमण झालं तर वन विभाग कशा प्रकारे कारवाई करताय. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Kandali.